स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव ज्या भक्ताला येत असतात खरोखरच तो भक्त हा खूप भाग्यवान असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची भक्ती करायला सुद्धा भाग्य असावं लागतं. काही लोकच खूप भाग्यवान असतात, खूप नशीबवान असतात, त्यांच्याच आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांची भक्ती त्यांच्या वाटेला आलेली असते. कारण श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, या जीवसृष्टीमध्ये झाडाचं एखादं पान जरी हलायचं असेल तर ते झाडाचं पान हलण्या पाठीमागे सुद्धा स्वामींची एक इच्छा असते. त्यामुळे स्वामींच्या इच्छेशिवाय या जीवसृष्टीमध्ये काहीही होऊ शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुद्धा भाग्य असावं लागतं. आणि त्याचबरोबर ज्या भक्ताने स्वामींची भक्ती केली तर ती भक्ती जर निस्वार्थी असेल, जर मनापासून विश्वासाने केलेली भक्ती असेल आणि ज्या वेळेस त्या भक्ताची भक्ती ही स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि ज्या वेळेस स्वामी त्या भक्ताचा हात धरत असतात त्यावेळेस मात्र काहीही झालं तरी स्वामी त्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाहीत. म्हणजे ज्यावेळेस स्वामींपर्यंत त्या भक्ताची भक्ती पोहोचते त्यावेळेस त्या भक्ताला अनुभव यायला सुरुवात होत असतात. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन त्याला मदत ही नक्कीच करून जात असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, असं काही नाही की ज्या वेळेस तुम्ही देवाची भक्ती करता आणि एवढी भक्ती करता, कितीही तुम्ही भक्ती केली तरी देखील साक्षात देव तुमच्या समोर कधीही येत नसतात आणि देव तुम्हाला कधीही दर्शन देत नसतात किंवा कोणत्याही संकटातून तुम्हाला बाहेर काढत नसतात. आपले ईश्वर श्री स्वामी समर्थ, आपले भगवंत कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्यांच्या भक्ताला तिथे लावतात आणि त्या एका भक्ताकडून दुसऱ्या भक्ताला त्या संकटातून बाहेर काढण्याची मदत करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव ज्या भक्ताला आलेले आहेत त्या भक्ताने समजून जायचं आहे. श्री स्वामी समर्थांनी आपल्याला स्वीकार केलेला आहे. ज्यावेळेस आपण आपलं सर्वस्व स्वामींच्या चरणाशी अर्पण करत असतो त्यावेळेस ते स्वामी स्वीकार करत असतात आणि निस्वार्थ भावनेने केलेली भक्ती कधीही सर्वोत्तम असते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करणं हे देखील खरोखरच खूप पुण्याचं काम आहे. श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त मनापासून करतो भक्ताची निवड ही नेहमीच केलेली असते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर ज्या वेळेस तुमची भक्ती ईश्वरापर्यंत भगवंतापर्यंत पोहोचते त्यावेळेस अनुभव कसे यायला सुरुवात होत असतात.
तर तुम्हाला स्वामींची प्रचिती कोणत्या पद्धतीने यायला सुरुवात होत असते? आपल्या या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थांचे खूप अनुभव आहेत आणि त्या प्रत्येक अनुभव प्रत्येक भक्ताचे वेगवेगळे अनुभव आहेत. प्रत्येक अनुभवातून खूप काही शिकायला मिळणारे अनुभव आहेत. काळीज हेलावणारं असे अनुभव आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस अनुभव ऐकायला बसाल त्यावेळेस कधी खूप आश्चर्य वाटेल तर कधी रडू कोसळेल तर कधी कधी काळजाचं पाणी पाणी होईल, अशा पद्धतीचे हे अनुभव आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, या चॅनलमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील एका श्री स्वामी समर्थ भक्ती केलेल्या भक्ताचा आणि त्या भक्ताला कोणत्या पद्धतीने संकटातून बाहेर काढलं हा अनुभव या आत्ताचा अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सतत म्हणत असतात की मला कोणतेही चमत्कार करायला आवडत नाही, परंतु तुमचे कर्म, तुमचा विश्वास एवढा माझ्यावरती असतो की मला ते चमत्कार करावे लागत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ कधीही कोणाच्याही कर्मामध्ये ढवळाढवळ करत नाही. त्याचबरोबर जन्म मृत्यूमध्येही स्वामी कधीही ढवळाढवळ करत नसतात. परंतु ज्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या सानिध्यामध्ये जाता, ज्यावेळेस ईश्वर तुमची भक्ती स्वीकार करत असतात, त्यावेळेस मात्र तुम्हाला जे तुमच्या आयुष्यामध्ये येणारे भोग आहेत त्या भोगाची तीव्रता कमी होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांच्या मनामध्ये खूप काही अशी लोक आहेत की त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असतो की आम्ही या जन्मी तरी कोणते पाप केलं नाही, मग आम्हाला एवढा त्रास का, आमच्यावर एवढी संकटे का? तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हटलं तर शास्त्रानुसार ज्यावेळेस आपला जन्म होत असतो, आपल्या जन्माबरोबरच आपले कर्म, आपले भोग आपल्या बरोबर जन्म घेत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि त्यानंतर आपला जसा जन्म होतो, आपण जसजसे वाढत जातो तसतसे आपले भोग हे आपल्या पाठीमागे सतत राहतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तर या जन्मीचे नसतात तर आपल्या जन्माबरोबरच आपले भोग आपल्या बरोबर आलेले असतात. त्यामुळे ईश्वराची भक्ती जर केली, ईश्वराच्या सानिध्यामध्ये जर गेला तर मात्र जे आपले भोग आहेत त्या भोगाची तीव्रता कमी होण्यास मदत होत असते. हा असतो ज्यावेळेस आपण भक्ती केलेल्याचा फायदा. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील नेमका असाच आहे. एका ताईंना आलेला हा अनुभव आहे. म्हणजे या ताईंना स्वतः आलेला, स्वतः त्या ताई श्री स्वामी समर्थांच्या खूप मोठ्या भक्त होत्या. त्यांना स्वामींवर खूप विश्वास होता. त्या स्वामींची असीम भक्ती करायच्या. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि त्या ताईंच्या म्हणजे ज्या वेळेस काय होतं की स्वतःवर संकट आलं तर आपल्याला खूप काही त्रास, एवढा त्रास होत नाही की जेवढा आपल्या मुलावर संकट आल्यानंतर होतो. कारण मूल प्रत्येक आईसाठी आपलं मूल हे एक काळजाचा तुकडा असतो. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस त्या काळजाच्या तुकड्यावरती, आपल्या जीवावरती ज्यावेळेस एखादं संकट येतं त्यावेळेस आई आणि वडील दोघांचीही काय अवस्था होत असते ती शब्दामध्ये सांगून कधीही कोणालाही समजणार नाही. ज्यांच्या मुलांवरती, लहान लहान मुलावरती संकट येतं त्या आईवडिलांना माहीत असतं की काय अवस्था होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील अशाच पद्धतीचा आहे. एक स्वामी भक्त ताईंच्या देखील आयुष्यामध्ये अशी काही संकट आलं, असं काही दुःख आलं की त्यांचं काळीज पिळवटून गेलं. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांची सेवा तर त्या पूर्वीपासूनच करत होत्या आणि त्याचबरोबर स्वामींच्या सेवेतून त्यांना काय शिकायला मिळालं आणि स्वामींच्या सेवेने त्यांच्यावर आलेलं संकट कशा पद्धतीनं त्यांना स्वामींनी बाहेर काढलं हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग त्या ताईंचा सत्य अनुभव जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. तर चला तर आपण सुरुवात करूया. ताई सांगायला सुरुवात करतात. प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांचं खूप मोठं स्थान आहे. माझ्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ हे सर्वोपरी आहेत. आणि मित्र आणि मैत्रिणी, संसार म्हटलं की काही ना काही अडचणी येत असतात, काही ना काही दुःख होत असतं, परंतु मला माहीत आहे की संसारामध्ये जसं दुःख आहे, जशी संकटे आहेत, तसे अडचणी आहेत, तसा आनंद आहे, सुख आहे, समाधान आहे. आणि त्याबरोबरच श्री स्वामी समर्थांची भक्ती माझ्या आयुष्यामध्ये आहे आणि त्याबरोबरच स्वामींनी माझा संसार सुखी केलेला आहे. आणि नेमकं याच पद्धतीने स्वामी समर्थ सदैव माझ्या बरोबर असतात. मला विश्वास आहे की स्वामी कधीच मला एकटे सोडणार नाही. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची साथ जर माझ्याबरोबर असेल तर माझ्या आयुष्यामध्ये मला कधीही घाबरण्याची गरज नाही. आणि नेमकं याच पद्धतीने दररोज स्वामींची सेवा करणं माझी चालूच होती. आणि एके दिवशी काय झालं की रात्री झोपल्यानंतर मला स्वप्न पडलं की असं स्वप्न पडलं की मी दिंडोरीला गेली आहे आणि दिंडोरीला खूप गर्दी, स्वामींचं दर्शन घेण्यासाठी, आणि तेथे खूप गर्दी होती. त्या गर्दीमध्ये माझी लहान मुलगी हरवली आणि हरवली. मी तिला खूप शोधू लागले, एवढी शोधत होते परंतु ती कोठेच दिसेना. मी खूप घाबरले होते. त्यावेळेस स्वामींना प्रार्थना करत होते की माझी लहान मुलगी कोठेतरी हरवली आहे, स्वामी ती कृपा करून माझ्या जवळ येऊ द्या, मला माझी मुलगी सापडू द्या, अशी मी स्वामींना मनापासून प्रार्थना करत होती आणि मी रडत होती. मी माझ्या मुलीला शोधत होते. आणि तेवढ्यात त्याच वेळी काय झालं की एक माऊली माझ्या जवळ आली आणि जवळ आल्यानंतर तिने मला सांगितलं की काय झालं आहे, तुम्ही का मन रडत आहात. त्यावेळेस मी सांगितलं की माझी लहान मुलगी हरवलेली आहे आणि ती कोठेही सापडेनाशी झालेली आहे, एवढी गर्दी आहे आणि त्या गर्दीमध्ये ती मला कोठेच दिसेनाशी झाली आहे.
त्यावेळेस त्या माऊलींनी मला सांगितलं की घाबरू नकोस, तुझी मुलगी या अशोकाच्या झाडावरती आहे. आणि त्यावेळेस मी हातामध्ये बॅटरी घेतली आणि बॅटरीने वरती पाहिलं आणि ज्यावेळेस वरती पाहिलं त्यावेळेस माझी मुलगी अशोकाच्या झाडावर बसलेली मला दिसली. आणि त्यावेळेस मी तिला म्हटलं की बाळा हळूच खाली ये, मी तुला पकडेन. आणि त्यावेळेस माझी मुलगी हळूहळू खाली येऊ लागली, परंतु अशोकाचं झाड आणि त्यामधून काय झालं की तिचा पाय घसरला आणि पाय घसरल्यामुळे ती धपकन जमिनीवरती पडली. आणि जशी पडली तिला लागला मेंदूला मार आणि ती एकदम गप्प झाली, शांत झाली. आणि शांत झाल्यानंतर मी खूप आरडाओरडा करू लागले, खूप रडू लागले. आणि त्यानंतर मी एवढी रडत होते की मला काहीही सुचत नव्हतं. आणि त्यानंतर एक तीच माऊली मला म्हणाली की अगं बाई, का रडत आहेस, तुझं बाळ इथे तू दिंडोरीमध्ये आहे आणि दिंडोरीमध्ये तुझ्या बाळाला काहीही होऊ शकणार नाही आणि त्याचबरोबर स्वामी आई आहे, त्यामुळे स्वामी आई आपल्या बाळाला कधीही काहीही होऊ देणार नाही. आणि त्यानंतर जशी ती माऊली मला तशी म्हटली, त्यानंतर मी माझ्या मुलीकडे पाहिलं तर त्यावेळेस मुलगी माझ्याकडे पाहून हसत होती, तिने डोळे उघडले होते. आणि त्यानंतर मी स्वामींचे आभार मानले आणि आभार मानल्यानंतर मी एकदम जागी झाली. अशा पद्धतीचं मला स्वप्न पडलं. आणि स्वप्न पडल्यानंतर सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर आपला संसार, आपली मुलं आणि आपलं दररोजचं काम यामध्ये मी हरवून गेले. हरवून गेल्यानंतर त्यानंतर 2 दिवस झाले आणि 2 दिवसानंतर मुलं हे अशी असतात की सतत खेळत असतात, खाणं खेळणं हाच त्यांचा दररोजचं काम असतं. आणि त्यानंतर खेळत असताना 2 बेडवरून उडी मारत होती आणि दोघी जणी होत्या, दोघी जणी उडी मारत असताना तिचा पाय घसरला आणि पाय घसरल्यानंतर ती एकदम जमिनीवरती हातावरती पडली आणि हातावरती पडल्यानंतर ती खूप आरडाओरडा करू लागली, माझा हात खूप दुखतोय, माझा हात खूप दुखतोय. आणि त्यानंतर ती आमच्या जवळ आल्यानंतर आम्ही पाहिलं की तिचा हात हा पूर्णपणे बाजूला म्हणजे पूर्णपणे मोडलेला होता आणि त्यानंतर तो पूर्ण हलत होता. त्यावेळेस मग आम्ही आमचे फॅमिली डॉक्टर त्यांच्याकडे आम्ही जसं प्रत्येक वेळी त्या डॉक्टरांकडे जातो त्या डॉक्टरांकडे आम्ही गेलो आणि गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की ते जे मेन डॉक्टर होते, हॉस्पिटल खूप मोठं होतं, त्यामुळे जे मेन डॉक्टर होते ते मेन डॉक्टर फॉरेनला ट्रिपवरती म्हणजे त्यांचं काहीतरी मीटिंग होती, त्या मीटिंगला डॉक्टर गेले होते. आणि त्यानंतर डॉक्टरांना फोन केला की अशानं असं झालेलं आहे, असं मुलीचा हात मोडलेला आहे. त्यावेळेस डॉक्टरांनी त्यांच्या जे हाताखाली जे बाकी डॉक्टर होते त्यांच्याशी मशागत केली, जे काही सांगायचं ते सांगितलं. आणि त्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, मी उद्यापर्यंत येईन. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांच्या हाताखाली असणाऱ्या सर्व डॉक्टरांशी बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला एक्सरा काढावा लागणार आहे. त्यावेळेस डॉक्टरांचं आमचं बोलणं झालं. डॉक्टरांनी सांगितलं की मी उद्यापर्यंत येईन, उद्या आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे जी पुढची प्रोसेस सांगेन. आता तुम्ही एक्सरा वगैरे काढून घ्या आणि त्यानंतर माझे जे हाताखालचे कर्मचारी आहेत, जे शिकाऊ डॉक्टर आहेत, त्यांना मी सर्व काही समजावून सांगितलेलं आहे, ते व्यवस्थितपणे तुमची सर्व ट्रीटमेंट करतील. आणि त्यानंतर डॉक्टरांनी फोन ठेवला आणि त्यानंतर त्या जे कर्मचारी हाताखालचे जे शिकाऊ डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी एक्सरा वगैरे काढायला सांगितला. एक्सरा काढला. त्यावेळेस त्यांनी एक्सरामध्ये सांगितलं की हात पूर्णपणे निसटलेला आहे, म्हणजे कोपरातून हात निसटलेला होता. आणि त्यामुळे त्या डॉक्टरांनी काही औषधं गोळ्या दिल्या आणि पूर्ण हाताला प्लास्टर केला, म्हणजे पट्टी वगैरे केली आणि घरी जायला सांगितलं. घरी आल्यानंतर आम्ही खूप दुःखात होतो, कारण लहानसं बाळ होतं आणि लहान मुलीला खूप त्रास होत होता. ती खूप रडत होती, तिच्याकडे पाहवत सुद्धा नव्हतं एवढी ती रडत होती. आणि आई आणि वडील म्हटल्यानंतर आमची देखील अवस्था खूपच वाईट झाली होती. खूप रडत होतो, खूप वाईट वाटत होतं, खूप दुःख झालं होतं. आता तिला सावरावं का स्वतःला सावरावं, आणि किती जरी केलं तरी आई वडिलांना किती जरी दुःख झालं तरी मुलांच्या समोर दाखवणं हे खूप चुकीचं असतं, कारण आधीच ते बाळ आधीच दुःखी असतं आणि त्याच्यासमोर आपणच जर रडत बसलो तर त्या मुलीचं सांत्वन कोण करणार. त्यामुळे स्वतःचं दुःख जरा सावरून मुलीला शांत केलं, तिला गोळ्या औषधं खाऊ घातलं आणि तिला झोपवलं. सकाळी उठल्यानंतर आम्ही सर्व कामे आटपली आणि डॉक्टरांकडे घेऊन जाण्या अगोदर म्हटलं की डॉक्टरांना फोन करावा, तर डॉक्टर म्हणाले 1-2 वाजतील, 1-2 वाजता मी आलो की मग आपण जी काही पुढची प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस करूया. आणि डॉक्टर 1-2 वाजता येणार आहेत म्हटल्यानंतर आम्ही देखील त्या टायमिंगला तिथे पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी जे काही कंडिशन आहे ते पूर्णपणे पाहिलं, तर त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. आणि ऑपरेशन करायचं म्हटलं की खूप भीती वाटू लागली, कारण एवढीशी मुलगी छोटीशी आहे, 4-5 वर्षाची असेल आणि एवढ्या लहान मुलीचं ऑपरेशन करायचं म्हटल्यानंतर खूपच भीती वाटत होती, एवढासा लहानसा जीव कसं सोसणार एवढं सर्व काही. आणि हे विचार करूनच काळजाचं पाणी पाणी होत होतं. ती स्वामींना प्रार्थना करत होते की माझ्या मुलीला जास्त त्रास होऊ देऊ नका. आणि अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थांना सतत म्हणत होते की असं कसं झालं स्वामी, मला काहीच कसं समजलं नाही, मग हे कसं झालं, माझ्या मुलीला या संकटातून बाहेर काढा. सतत स्वामींना विनवण्या, स्वामींचं नामस्मरण, स्वामींचा तारक मंत्र हा सतत चालू होता. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितल्या प्रकारे ऑपरेशनला देखील 3 वाजता तिला ऑपरेशनला घेऊन डॉक्टर गेले. डॉक्टर एवढे थकले होते तरी देखील डॉक्टरांनी कोणत्याही प्रकारचा आराम केला नाही. त्यांनी स्वतः गोळी खाल्ली आणि त्यानंतर डॉक्टर ऑपरेशनला घेऊन गेले माझ्या मुलीला आणि गेल्यानंतर ऑपरेशन किती 15 ते 20 कमीत कमी एवढ्या मिनिटाचं किंवा अर्ध्या तासाचं ऑपरेशन, परंतु डॉक्टरांनी 3 वाजता माझ्या मुलीला ऑपरेशनला नेलं. 4 तास कंटिन्यू ऑपरेशन चालूच होतं. म्हणजे डॉक्टरांनी अशा पद्धतीने तिचं ऑपरेशन केलं की लहान मुलगी आहे त्यामुळे डॉक्टरांनी जसं स्वतःच्या मुलीबद्दल एखादा व्यक्ती मनापासून विचार करतो त्या पद्धतीने डॉक्टरांनी दुर्बिणीतून तिचं ऑपरेशन केलं. तिला कोणत्याही प्रकारे टाका वगैरे काहीही पडू दिला नाही. एवढ्या शांततेत आणि कोणत्याही प्रकारे तिला इजा होऊ दिली नाही. एक इंजेक्शनामार्फत तिच्या हातामध्ये दुर्बीण सोडून तिचं ऑपरेशन केलं. म्हणजे एवढ्या डॉक्टरांनी कोणत्याही प्रकारे की मी कंटाळलेलो आहे की काही नाही, त्यांनी शांततेत एका लहान मुलीचं ऑपरेशन केलं. 4 तास कंप्लीट ऑपरेशनाला लागले आणि ऑपरेशन पूर्ण सक्सेसफुली झाले. त्यावेळेस नंतर ऑपरेशन झाल्यानंतर तिला ICU मध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि ज्यावेळेस आम्ही तिच्याकडे पाहिलं त्यावेळेस ती बेशुद्ध अवस्थेमध्ये होती, परंतु खूप तिच्याकडे पाहवत नव्हतं, खूप दुःख होत होतं. आणि त्यानंतर डॉक्टरांशी बोलणं झालं. डॉक्टरांनी सांगितलं घाबरू नका, काहीही नाही, तिला कोणत्याही प्रकारचा टाका वगैरे पडू दिला नाही. मी दुर्बिणीतून तिचं शांततेत आणि पूर्णपणे तिला कोणत्याही प्रकारचा पुन्हा देखील त्रास होणार नाही अशा पद्धतीचं ऑपरेशन केलं. आणि त्यानंतर ती पूर्णपणे शुद्धीवर आली. डॉक्टरांनी सांगितलं की आता इथे जास्त दिवस ॲडमिट होण्याची गरज नाही, कारण मोठं ऑपरेशन नाही, त्यामुळे तुम्ही एका दिवसानंतर तुम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकता. आणि एक दिवस झाल्यानंतर आम्ही तिला घरी घेऊन आलो आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की 21 दिवसानंतर पुन्हा तुम्ही चेकअपला या आणि 21 दिवस तुम्ही तिच्या हाताची काळजी घ्या. आणि त्यानंतर आम्ही तिला घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर आपण तिचा हात हा तसाच बांधलेला होता, परंतु मुलं ही सर्वच खेळकर असतात आणि त्याच पद्धतीने तिला मी सतत सांगायचे की शांत बस, अजिबात कडकड वगैरे करू नको, शांत बस. परंतु शांत बसली तर ती मुलं कसली, आणि त्याचबरोबर कोणतंही मूल कधीच शांत बसत नाही. आणि नेमकं याच पद्धतीने तिला कितीही सांगितलं तरी ती शांत बसायचं नावच घेत नव्हती. आणि त्यानंतर तिला किती आपण सतत तिच्याबरोबर कोणी ना कोणी असायचं की तिला तू शांत बस बाई, एका जागेवर बस, हे का ते खा, एका जागेवर शांत बस, अशा पद्धतीने सतत तिला सांगत राहायचो. आणि त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर 5-6 दिवसांनी एके दिवशी असं झालं की ती एकदम खेळत असताना त्याच हातावरती पडली आणि पडल्यानंतर तिचा हात खूप दुखू लागला. त्यावेळेस आईच्या काळजाचं पाणी पाणी झालं, तिचा जीव नुसता खालीवर झाला. आई आणि वडील दोघंही खूप दुःखी झाले. जिथे मुलगी रडत होती तिथे आई वडील देखील रडत होते आणि दोघेही सर्वजण एकमेकांच्या गळ्यामध्ये पडून रडत होते. असं वाटत होतं आईला आणि वडिलांना की आता काय करावं, आता काय करू नये, कारण ज्या हाताचं ऑपरेशन झालं होतं त्याच हातावरती ते बाळ पुन्हा पडलेलं होतं. आणि त्यानंतर स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे आणि तुम्ही ब्रह्मांडाचे नायक आहेत, तुमच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. तुम्ही जर विचार केला तर तुम्ही सर्व काही शक्य करून दाखवता. तुम्ही काहीही करा, पण माझ्या मुलीला अजिबात सुद्धा त्रास होऊ देऊ नका. तिला जो काही त्रास होत असेल तो संपूर्ण त्रास मला द्या, परंतु तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नका, अशी स्वामींना मी प्रार्थना करत होते. मनापासून स्वामींना प्रार्थना केली आणि त्याचबरोबर स्वामींना मी म्हणाले, श्रीपाद वल्लभ पारायण करेन, परंतु तिला कोणत्याही प्रकारे त्रास मात्र होऊ देऊ नका. आणि विशेष म्हणजे ज्या वेळेस मी ते स्वामींना असं म्हटलं त्याच वेळेस तास दीड तासाने तिला ती कोणत्याही प्रकारे रडली नाही किंवा म्हणाली नाही की मला खूप त्रास होतोय, काही नाही. ती एकदम शांत झाली. आणि शांत झाल्यानंतर मी स्वामींना प्रार्थना केली की तिला कोणत्याही प्रकारे त्रास वगैरे होऊ देऊ नका. मी सर्व काही मी जसं म्हटलं आहे त्या पद्धतीने मी उद्याच श्रीपाद वल्लभ पारायणाला सुरुवात करीन. आणि त्यानंतर मी पारायणाला देखील सुरुवात केली. पारायण माझं चालू झालं. डॉक्टरांना फोन वगैरे चालूच होता. डॉक्टर देखील पूर्णपणे समजून सांगत होते. आणि त्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितलं की तिला नॉनव्हेज वगैरे खायला घाला. आणि नॉनव्हेज खायला घाला म्हटल्यानंतर असं झालं की घरामध्ये श्रीपाद वल्लभ पारायण चालूच होतं आणि त्यामध्येच डॉक्टरांनी सांगितलेलं आहे म्हणून घरामध्ये नॉनव्हेज आणलं आणि नॉनव्हेज आणून तिला नॉनव्हेजचं सूप प्यायला दिलं. आणि सूप प्यायला दिल्यानंतर काय झालं की ज्यावेळेस ती 3 वाजता सूप प्यायली त्यानंतर तिच्या कंटिन्यू उलट्याच होऊ लागल्या. एवढ्या उलट्या झाल्या की जसं ती पाणी जरी प्यायले तरी देखील तिच्या उलट्या होत होत्या, काही खाल्लं तरी उलट्या व्हायच्या, एवढा भयंकर त्रास होता. आणि नेमकं पारायण संपायच्या अगोदर आदल्या दिवशीच मी तिला सूप प्यायला दिलं होतं. आणि त्यानंतर स्वामींना मी प्रार्थना केली की स्वामी, खरंच माझं चुकलं, मला क्षमा करा. मला माहीत आहे की माझ्या घरामध्ये पारायण चालू आहे, परंतु मी एक आई आहे आणि तुम्हालाही माहीत आहे की तुम्ही देखील एक आई आहात. तुम्हाला आईचं काळीज काय असतं हे देखील तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे मला डॉक्टरांनी सांगितलं म्हणून मला वाटलं की आपण करावं म्हणून मी केलं. मी कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही, परंतु ही माझी चूक आहे. जी काही तुम्हाला शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, माझ्या मुलीला कोणत्याही प्रकारे काहीही त्रास होऊ देऊ नका. आणि त्यानंतर एवढा बार मला क्षमा करा, अशा पद्धतीने मी स्वामींना प्रार्थना केली. आणि प्रार्थना केल्यानंतर थोडा वेळ गेला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उद्यापन होतं. आणि त्यानंतर 2-3 तासानंतर तिला नंतर कोणत्याही प्रकारे उलट्या वगैरे झाल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी 10:30 आरतीच्या अगोदरच मी स्वामींचं पारायण पूर्ण उद्यापन केलं. आणि उद्यापन केल्यानंतर आम्ही तिला प्रसाद वगैरे सर्व काही खायला दिला. आणि त्यानंतर आम्ही जे काही प्रोसेस होती त्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने तिचं चेकअप केलं. डॉक्टरांनी सांगितलं की हिला खूप बऱ्यापैकी हिचं ऑपरेशन जे आहे ते बऱ्यापैकी बरं झालेलं आहे, आता हिला त्रास देखील खूप कमी होत आहे. आणि त्याचबरोबर आम्ही डॉक्टरांना सुरुवातीला कोणत्याही प्रकारचे पैसे वगैरे काहीही दिलेलं नव्हतं. आणि त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस चेकअपला गेलो त्यावेळेस डॉक्टरांनी आम्हाला अगोदर देखील 1 रुपयासुद्धा आम्हाला डॉक्टरांनी मागितला नव्हता. आणि आम्ही देखील, आमचे फॅमिली डॉक्टर होते, आम्ही सतत त्यांच्याकडे ये जा करत होतो, त्यामुळे आम्ही देखील म्हटलं की नंतर देऊया, कारण आपण ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस आपल्याजवळ आपण पैसे घेऊन जात नसतो. आणि त्यानंतर काय झालं की डॉक्टरांनी एवढं मोठं ऑपरेशन केलं, एवढी ट्रीटमेंट केली, एवढे त्यांचा स्टाफ, एवढ्या स्टाफची पळापळी झाली, परंतु त्या डॉक्टरांनी फक्त आणि फक्त आमच्याकडून 5,000 रुपये, फक्त 5,000 रुपये ते डॉक्टरांनी फक्त आणि फक्त एक्सरेचे आणि SSAचे पैसे, म्हणजे जे काही त्यांच्या व्यतिरिक्त जे काही खरेदी झाली होती किंवा जे काही बाकीचा खर्च होता तेच फक्त डॉक्टरांनी घेतला. ते आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा रुपयाचा सुद्धा डॉक्टरांचा स्वतःचा खर्च डॉक्टरांनी काही सुद्धा आमच्याकडून घेतलं नाही. आणि त्यानंतर डॉक्टरांनी उलट म्हणाले की तुमची लहान मुलगी आहे, तुम्हाला तुमच्यावर कशा पद्धतीची वेळ आली हे मी माझ्या स्वतःवरून विचार करू शकतो, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचे पैसे वगैरे काहीही बोलू नका. मी जेवढे महत्त्वाचे होते तेवढे पैसे मी घेतलेले आहेत, आता मला कोणत्याही प्रकारचे तुमच्याकडून पैसे नको आहेत. तुमची मुलगी ठीक झाली हेच माझ्यासाठी भरपूर आहे आणि तुमची काय आणि माझी काय, मला देखील लहान मूल आहे आणि त्यामुळे मी असा विचार करू शकत नाही आणि तुम्ही देखील असा विचार करू नका. मुलगी बरं होणं हेच खूप महत्त्वाचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही स्वामींची भक्ती करत असता त्यावेळेस अशा पद्धतीने स्वामी तुम्हाला संकटातून तारून नेत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण देवाची सेवा करतो, ईश्वराची भक्ती करतो म्हणजे आपल्यावरती संकटे, दुःख, अडचणी येणार नाहीत असं नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य म्हटलं की सुख येतं, दुःख येतं, अडचणी येतात, संकट येतात, आनंद येतो, सुख येतात, समाधान येतात. सर्व काही आयुष्याचा एक पार्ट आहे आणि आपलं आयुष्य त्या पार्टमध्ये विभागलेलं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हा पार्ट आपल्या आयुष्यातून जाणार आहे. जसं सुख आल्यानंतर दुःख हे नक्कीच आहे मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु जे आपल्या आयुष्यामध्ये दुःख येणार आहे त्या दुःखाची तीव्रता मात्र कमी करण्याचं काम आपण केलेली भक्ती करत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी एखाद्याला असं वाटत असतं की माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, मग मी एवढी सेवा करून काय फायदा, मग मी सेवाच नाही केली तरी असं पण मला दुःखाचा त्रास भोगावा लागणार आहे, तसा पण मला दुःखाचा त्रास भोगावा लागणार आहे, मग सेवा करून तरी काय फायदा. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ते तुमच्या कर्माचे भोग असतात.
ते ईश्वराची देण नसते. तुम्ही सेवा करायला लागला म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये दुःख येत आहे असं अजिबात नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण स्वतः स्वतः ते कर्म केलेलं असतं, त्या कर्माचे भोग आपले असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हीच विचार करा, या जीवसृष्टीमध्ये किती देवांनी जन्म घेतला. भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला, श्रीरामांनी जन्म घेतला, भगवान श्री विष्णूंनी जन्म घेतला, कितीतरी देवांनी, महादेवाने जन्म घेतला, मारुतीने जन्म घेतला आणि श्री स्वामी समर्थांनी देखील जन्म घेतला. परंतु कोणीही असा तुम्ही पाहिला आहे का की त्याच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त सुख, समाधान, आनंद होतं? असं कोणीही नाही. मग साक्षात ईश्वराला हे चुकलं नाही तर आपण तर तुच्छ मनुष्य आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, मग आपल्या पाठीमागचे भोग आपल्या कसं पिछा सोडतील? मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे ईश्वराला, भगवंताला या जीवसृष्टीमध्ये जे सृष्टीच्या नियमांचं पालन करावं लागलं, मग आपल्याला तर करावंच लागणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु जिथे आपली ईश्वरावर असलेली भक्ती, श्रद्धा, विश्वास असतो तिथे सर्व काही शक्य असतं. कितीही मोठ्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग जिथे मिळत असतो तिथेच ईश्वराची भक्ती असते, ईश्वराची शक्ती असते आणि ईश्वराचा चमत्कार असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, या जगामध्ये सर्वच काही शक्य आहे असं नसतं, परंतु श्री स्वामी समर्थांसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. म्हणून श्री स्वामी समर्थांची ज्यावेळेस एखादा व्यक्ती स्वामींची सेवा करत असतो, स्वामींच्या चरणाशी आपलं सर्वस्व अर्पण करतो, त्यावेळेस मात्र स्वामी ज्या भक्ताला स्वीकार करतात त्यावेळेस कधी कधी भक्त देखील स्वामींची साथ सोडून देतात, परंतु स्वामी त्या भक्ताची कधीही साथ सोडत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यासाठी हवी असते ईश्वराची भक्ती, कारण मनुष्य आहे, मनुष्य हा कधी चुकत असतो, कधी बरोबर असतो. मग त्यावेळेस चुकीच्या मार्गाने जाऊ नये, त्या भक्ताला त्रास होऊ नये आणि त्यानंतर त्याचा मार्ग आयुष्यभर योग्य असावा, हेच या पाठीमागे उद्देश असतो ज्यावेळेस आपण भक्ती करत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधीही तुमच्या आयुष्यामध्ये पाहिलं असेलच की एखादा व्यक्ती खूप भक्ती करत आहे ईश्वराची आणि त्यानंतर तो चुकीच्या मार्गाने गेलेला आहे का? असं कवचितच हजाराच्या पाठीमागे एखादा व्यक्ती असेल की त्याचे कर्माचे भोग एवढे भयंकर त्याला त्रास देतात की त्याला त्याचा रस्ता पूर्ण चुकवून टाकत असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, अशी खूप काही लोक आहेत की ती चुकीच्या मार्गाने गेल्यानंतर त्यांना योग्य मार्ग ईश्वराने दाखवलेला आहे. श्री स्वामी समर्थांनी त्या व्यक्तीचा आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद दिलेला आहे. त्याच्या पाठीमागे त्याचा जो रस्ता चुकलेला होता, त्याचा मार्ग चुकलेला होता, तर त्याला योग्य दिशा दिलेली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये सर्व काही उतार चढाव हे येतच राहणार आहेत, परंतु ईश्वराची जिथे भक्ती करता तिथे जिथे खूप मोठे नुकसान होणार होतं तिथे थोडक्यात निभावतं. म्हणजे जिथे पाय जाणार होता तिथे बोटावर निभावलं, कारण कर्माचे भोग आपले आहेत, त्यामुळे आपल्या कर्माचे भोग हे आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. त्यामध्ये ईश्वराचं काहीही नसतं. फक्त ईश्वराला असं वाटत असतं की जो आपला भक्त आहे जो आपली मनापासून सेवा करत आहे त्या भक्ताला त्रास होऊ नये. जसं ईश्वर हे आपले मायबाप असतात आणि आपल्या आई वडिलांना कधी वाटतं का की आपल्या मुलाला, आपल्या बाळाला त्रास व्हावा? कधीच वाटत नाही. नेमकं याचप्रमाणे ईश्वर हे आपले आई वडील असतात, जन्मदाते असतात, आपल्याला जन्म देणारे असतात, तारणारे असतात. आणि त्यामुळेच ईश्वराला कधीही वाटत नाही की आपल्या भक्ताला त्रास व्हावा. आणि त्यामुळेच आपले ईश्वर, जे लोक ईश्वराची भक्ती करत असतात त्याच लोकांना ईश्वर तारून नेत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, म्हणून आयुष्यामध्ये तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, परंतु भक्ती मनापासून मनोभावे करा. आणि ज्यावेळेस तुम्ही भक्ती करता त्यावेळेस त्या ईश्वराचं दायित्व बनतं की या व्यक्तीचं, या भक्ताचं, त्या भक्ताच्या कुटुंबाचं रक्षण करण्याचं. त्यामुळे ते ईश्वर तुमच्या भोवती, तुमच्या कुटुंबाभोवती एक सुरक्षा कवच निर्माण करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची भक्ती करा, परंतु भक्ती मात्र असीम करा. कोणत्याही लोभापोटी भक्ती करू नका. मला ही गोष्ट हवी आहे म्हणून भक्तीमध्ये जाऊ नका. निस्वार्थ भावनेने भक्ती करा. भक्ती करत असताना एवढी भक्ती करा की ईश्वराला देखील वाटेल की खरोखरच हा माझा भक्त आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की अशी भक्त आहेत की त्या भक्तांनी ईश्वराला देखील झुकवलेलं आहे, नमवलेलं आहे. आणि नेमकं याच पद्धतीने तुम्ही निस्वार्थ भावनेने भक्ती करा आणि ज्यावेळेस तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचेल त्यावेळेस मात्र तुम्हाला अनुभव यायला उशीर लागणार नाही. मित्र आणि मैत्रिणी, या ताईंचा खूप छोटासा अनुभव होता, परंतु हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. कारण तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी भक्त झाला किंवा तो भक्तीमध्ये आला तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. आशा करते की तुम्ही तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर कराल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.